दादा दादा दादा, थांब, आता वाचा.
एक दुकानदार 12 ला एक बॉलपेन किंवा 5 चे पॅकेट 50 ला विकतो.
हो दादा.
23 बॉलपेन घेण्यासाठी किमान किती खर्च येईल? किमान म्हणजे लहान लहान पहिले.
अरे, किमान म्हणजे हे तर इथं ते किमान नाही. अरे, ते किमान नाही, लहान तो विचार नाही. किमान म्हणजे आता आपण म्हणणार, अरे अंदाजा किती लागेल खर्च असं म्हणतो का नाही? ते इथं इथं कमीत कमी खर्च किती लागेल असं म्हणते. किमान असं म्हणजे किमान कमीच आहे. तसं 23 बॉल पेन घेण्यासाठी किमान कमीत कमी किती खर्च लागेल असं, कमीत कमी किती खर्च लागेल सांग असं विचार.
कमी. पहिले आपण 12 बॉलपेन ते 5 बॉलपेन घेण्यासाठी 12 रुपयाने किती लागते बघू.
ओके.
12 एक 12, 12 पंचे 60 आणि 50 म्हणून आपण एक पॅकेट चे धरू कि.
नाही नाही, मला कळलं नाही, कळलं नाही. थांब थांब, मला हळू सांग, हळू सांग, कळत नाही मला.
सर, पाचचे
बर, हा.
5 चोक 20 म्हणून आपण चार बॉल पेन, 50 वाले चार बॉल पेनचे पेन.